नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज दिल्लीमध्ये पंतप्रधान मोदी विदेशी दौऱ्यामध्ये गेल्यामुळं त्या ठिकाणची स्थिती अभूतपूर्व असं गोंधळ निर्माण झालेला आहे. संसद ठप आहे आणि त्यामुळं विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर गंभीर टीका केलेली आहे. देश या ठिकाणी संकटात असताना नरेंद्र मोदी हे विरोधी पक्षाच्या प्रश्नांना उत्तर देण्यास असमर्थ ठरल्याने पळपुटेपणा करतात असं राहुल गांधी यांनी जाहीर केलेलं आहे. काल संसदेमध्ये विरोधी पक्षाने ऑपरेशन सिंदूर, पहलगाम हमला आणि सीज फायर या संदर्भामध्ये प्रश्न विचारला, चर्चा करण्याचं सांगितलं असताना ओम बिर्ला यांना त्या गोष्टीचं विरोधकांच्या चर्चेला उत्तर देता आलं नाही आणि सरकारनं चर्चा सुरू न केल्यामुळे अभूतपूर्व गोंधळामध्ये संसद ठप्प झाली, लोकसभा ठप्प झाली, राज्यसभा देखील ठप्प झालेली आहे. आणि त्यातच जे निर्णय घेणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विदेश दौऱ्यावर, इंग्लंडच्या दौऱ्यावर गेल्याने निर्णय कोणी घ्यायचा, प्रश्न कोणी सोडवायचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याचंच माजी उपराष्ट्रपती धनखड यांनी दिलेला राजीनामा आणि त्यामुळं सर्वत्र दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कुठलाही मंत्री सरकारमधील काही बोलू शकत नाही, बोलत नाही आणि या संदर्भामध्ये विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी सरकारवर टीका केलेली आहे. संसद ठप्प झाल्याने पुढील काय, पुढे काय या संदर्भामध्ये सरकारनं गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. RSS असो किंवा भारतीय जनता पार्टी असो, यांनी काहीतरी भूमिका घेतली पाहिजे. नरेंद्र मोदी नंतर पुढचा निर्णय कोण घेणार या देशावर, या संदर्भात भारतीय जनता पार्टीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्याने देखील विचार करणं गरजेचं आहे. असं असताना या ठिकाणी अफरातफरीचं साम्राज्य माजलेलं आहे, कोणी काही बोलत नाही, वरिष्ठ अधिकारी घाबरलेले आहेत, सर्व संभ्रमाचं वातावरण आहे. त्यामुळं कधी नव्हतं एवढं गोंधळ आता दिल्लीमध्ये आहे. ही स्थिती जर अशीच राहिली तर देशामध्ये अराजकता माजण्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ मंडळीने आता सावध राहिलं पाहिजे आणि देशाची लोकशाही टिकवण्यासाठी विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष यांनी कुठेतरी एकता वाक्यता निर्माण केली पाहिजे.
आणि त्या पद्धतीनं लोक एकत्र येतील असं चित्र आहे. बघूया आता काय होतं, थोड्या दिवसात या संदर्भात समजणार आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.